हरिः ॐ। अग्निमीळे पुरोहितं यज्ञस्य देवमृत्विजं होतारौ रक्तधातम। अग्निः पूर्वेभिर्षिभिरीड्यो नूतनैरुता स देवांवेह गच्छति। अग्निनारयमश्नुवत्पुरुषमेव दिवे दिवे यशसं वीरवत्तमाम्।
नमस्कार, मी Deendayal Vaidya, आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. आत्ता तुम्ही जो श्लोक ऐकला तो ऋग्वेदातला पहिला मंत्र आहे, पहिला श्लोक आहे, अग्निमिळे पुरोहितम. त्याचा अर्थ अग्नी हा पुरोहित आहे, देवतांना यज्ञांमध्ये आवाहन करणारा तो ऋत्विज आहे आणि तो संपत्ती प्रदान करतो, अशी स्तुती त्या श्लोकामध्ये आहे. आपल्याला माहिती आहे की मानवी उत्क्रांतीच्या काळामध्ये, मानवी मानववंशाच्या उत्क्रांतीमध्ये अग्नी प्रज्वलित करता येणं ही मोठी क्रांतिकारी गोष्ट होती, अतिशय निर्णायक टप्पा होता. प्रतिकूल परिस्थितीमध्ये, नैसर्गिक अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये मानववंश टिकून राहण्यामध्ये अग्नीचा वाटा मोठा आहे. त्यामुळे माणसाला अग्नी सतत स्वतःसोबत बाळगणं, तो कायम प्रज्वलित असणं अत्यंत महत्त्वाचं होतं. त्यामुळे अग्नीविषयी माणसाच्या मनात भीतीयुक्त श्रद्धा तयार असणं, तयार होणं हेही अगदी नैसर्गिक होतं, अगदी स्वाभाविक होतं. त्यामुळे सगळ्या जगभरातल्या प्राचीन संस्कृतींमध्ये संस्कृतींच्या प्रथा परंपरा या अग्नीशी जोडलेल्या आपल्याला दिसतात. पूर्वीही होत्या, आजही आहेत. हिंदू संस्कृतीमध्ये अग्नीच्या जन्माच्या अनेक कथा पुराणांमध्ये आपल्याला वाचायला मिळतात. एका कथेनुसार विश्वाच्या प्रारंभी फक्त प्रजापती होता आणि त्यानं आपल्या कपाळापासून अग्नी निर्माण केला. दुसऱ्या कथेमध्ये असं म्हटलंय की प्रजापतीनं दोन लाकडी काड्यांपासून अग्नी तयार केला आणि त्याला वाढवलं. देव किंवा देवता हे जे शब्द आहेत त्याचं मूळ संस्कृत रूप जो धातू आहे तो आहे दिव, म्हणजे प्रकाशणे किंवा प्रकाशविणे. त्यामुळे प्रकाशणे हे देवतांचं प्रमुख लक्षण आहे. ऋग्वेदामध्ये तीन देवता आहेत. एक आहे उषस म्हणजे पहाट, दुसरी आहे मित्र आणि अग्नी. या तीन देवतांचं प्रमुख लक्षण म्हणजे त्या प्रकाश देतात, प्रकाशतात आणि अंधाराचा नाश करतात. ऋग्वेदामध्ये इंद्राच्या खालोखाल अग्नीला महत्व आहे. जवळपास दोनशे सूक्त अग्नीची आहेत. या सूक्तांमध्ये अग्नीचं वर्णन असं केलंय की अग्नी, अग्नीच्या ज्वाला हे त्याचे केस आहेत. अग्नीची पाठ, त्याचं मुख, केस हे घृतापासून तयार झालेत, म्हणजे तुपापासून तयार झालेत. अग्नी हा यज्ञामध्ये दिलेली आहुती देवतांपर्यंत पोहोचवतो म्हणून त्याला हव्यवाहन असं म्हटलंय.
खरं तर अग्नीच्या संपर्कात येणारी कुठलीही गोष्ट जळून भस्मसात होते. असं म्हणतात की अग्नीनं त्याच्या पितरांनाही खाऊन टाकलं. मग असा विनाशकारी, नाश करणारा अग्नी हा पावक किंवा शुद्ध कसा झाला याच्या कथा आपल्या पुराणांमध्ये आपल्याला दिसतात. या कथांनुसार एका कथेमध्ये असं म्हटलंय की पूर्वी पृथ्वीवरती माणसांसोबत देवही राहायचे. मग देवांनी स्वर्गात जायचं ठरवलं आणि त्यांनी मानव लोकावरती लक्ष ठेवण्याची जबाबदारी अग्नीवरती दिली. आणि त्यावेळेला अग्नी देवांना असं म्हणाला की मी तुमच्यापैकी एक आहे आणि माझ्या संपर्कात कुठलीही गोष्ट आली तर ती नष्ट होते, म्हणून माणूस मला घाबरतो. मग अशा स्थितीमध्ये मी जर मानव लोकात राहिलो तर माझं दैवी रूप कसं काय राहील? मग त्यावर देवांनी अग्नीला सांगितलं की तुझ्यामधलं जे भीतीदायक रूप आहे ते आम्ही काढून घेतो आणि तुझ्यामधल्या चांगल्या गोष्टी मानव लोकांमध्ये ठेवतो. त्यानुसार देवांनी अग्नीमधलं शुद्ध करणारं जे तत्व आहे ते पाण्यामध्ये मिसळलं. त्याच्यामधला वाहण्याचा गुण जो आहे तो वाऱ्यामध्ये मिसळला आणि त्याच्यामधली चमक त्यांनी सूर्यामध्ये घातली. थोडक्यात देवांनी अग्नीमधलं कल्याणकारी रूप मानवासाठी ठेवलं. त्यामुळे अग्नी हा मानवासाठी कल्याणकारी झाला. ऋग्वेदामध्ये ज्या अग्नीला खूप महत्त्व होतं त्याच्या आधीची एक गोष्ट सांगायची राहिली. अग्नी हा तीन रूपांमध्ये दिसतो, तीन रूपांमध्ये आहे असं मानलं जातं. पृथ्वीवरती तो यज्ञातला अग्नी आहे किंवा आग आहे, वातावरणामध्ये तो वीज आहे आणि आकाशामध्ये तो सूर्य आहे. ऋग्वेदामध्ये अग्नीला ज्या महत्त्व होतं ते महत्त्व पौराणिक काळात तितकंसं राहिलं नाही. असं दिसतं की अग्नी अगदी त्याच्या नावाने जे अग्निपुराण आहे त्या अग्निपुराणामध्ये पण अग्नीचे उल्लेख तसे कमी आहेत, इतर विषय त्याच्यामध्ये जास्त आहेत. पौराणिक काळामध्ये अग्नीच्या कथा शिवाशी, आधी रुद्राशी आणि मग शिवाशी जोडलेल्या दिसतात. शिवाचा तिसरा नेत्र म्हणजे क्रोधाग्नी आहे. शिव शिवाचं बीज अग्नीनं घेतलं आणि ते गंगेने धारण केलं आणि त्यातून कार्तिकेयाचा, स्कंदाचा जन्म झाला, अशी एक कथा आहे. त्यामुळे काही शिल्पांमध्ये कार्तिकेयासोबत अग्नी दिसतो, त्याचं मूळ या कथांमध्ये आहे.
शिवाच्या काही शिल्पांमध्ये शिवाच्या खांद्यावरती अग्नीच्या ज्वाला दिसतात. याचं कारण पौराणिक कथांनी शिवाचा आणि अग्नीचा संबंध जोडलेला आहे. इसवी सनापूर्वीच्या पहिल्या शतकातलं एक शिल्प मथुरा संग्रहालयामध्ये, त्या शिल्पाच्या पायाशी जो लेख आहे त्यावरून असं म्हणता येतं की ते शिल्प अग्नीचं असावं. काही तज्ज्ञांच्या मते ते शिल्प अग्निपाणी या यक्षाचंही असू शकतं. आपल्याला जी अग्नीची शिल्प पाहायला मिळतात ती साधारणतः इसवी सनाच्या पहिल्या शतकापासूनची, म्हणजे कुषाण काळापासूनची आपल्याला शिल्प पाहायला मिळतात. या शिल्पांमध्ये अग्नीला दोन हात आहेत. अग्नीचं पोट काहीसं सुटलंय, त्याच्या डोक्यावरती केसांची गाठ आहे आणि त्याच्या गळ्यात जानवं आहे आणि पाठीमागे ज्वालांचा पसारा आहे. बिहार आणि बंगालमधल्या शिल्पांमध्ये अग्नीला लांब दाढी पण दाखवलेली दिसते. अग्नीचं वाहन हे मेष किंवा बोकड आहे. काही वेळेला अग्नीचा वाहन म्हणून बकरा पण दाखवलेला दिसतो. आता आपण अग्नीची काही शिल्प पाहूया. कर्मकांडामध्ये अग्नीचं वर्णन असं येतं की अग्नीला दोन मुख आहेत, त्याला सात हात आहेत, त्याला सात जिभा आहेत आणि तीन पाय आहेत. हे अग्नीचं असं विचित्र रूप कशातून तयार झालं याच्याही कथा पुराणांमध्ये. असं म्हटलं जातं की अग्नी हा यज्ञातला अग्नी हा तीन रूपांमधला आहे. दक्षिणाग्नी आहे, गार्हपत्य आहे आणि आहवनीय आहे. तर हे तीन अग्नी म्हणून त्याचे तीन पाय. किंवा अग्नी तीन वेळा प्रज्वलित होतो, एकदा सकाळी, दुपारी आणि संध्याकाळी, त्यामुळे अग्नीला तीन पाय आहेत. अग्नीचे सात हात म्हणजे वेदांमधले सात छंद आहेत किंवा पांढऱ्या रंगातले सप्तरंग आहेत. अग्नीच्या सात जिव्हा म्हणजे सात ज्वाला आहेत. काली, कराली, मनोजवा, सुलोहिता, सुधूम्रवर्णा, स्फुल्लिंगिनी आणि विश्वधारा. अग्नीचं हे रूप आपल्याला दक्षिण भारतामध्ये जास्त पाहायला मिळतं. तमिळनाडूमध्ये एक खूप छान शिल्प आहे. या शिल्पामध्ये स्कंद, कार्तिकेय आणि अग्नी यांचं एकीकरण आहे. त्यामध्ये त्याला म्हटलंही असं जातं की अग्नी जथा सुब्रमण्य असं त्या देवतेचं नाव स्थानिक लोकांनी दिलेलं आहे.
साताऱ्याजवळ जे पाटेश्वर आहे तिथे अग्नी आणि वृषभ यांचं मिश्र रूप असलेली एक विलक्षण प्रतिमा आहे, विलक्षण शिल्प आहे. यामध्ये वृषभाच्या चेहऱ्यावरती मानवी चेहरा म्हणजे अग्नीच्या चेहऱ्याचं रोपण केलंय. त्याला तीन पाय आहेत, त्यातले दोन पाय हे मानवाचे आहेत, एक पाय बैलाचा आहे. त्याला चार शिंग आहेत आणि सात हात आहेत. या शिल्पाला अग्नी वृष असं म्हटलं जातं. वैदिक काळामध्ये अत्यंत महत्त्वाचा देव असलेला अग्नी आज आधुनिक काळामध्ये आग्नेय दिशेचा देव म्हणून राहिलाय. पण तसं पाहिलं तर अग्नी नाही असं स्थान या जगात नाहीये. तो आपल्यामध्ये जठराग्नी आहे किंवा वैश्वानर आहे. तो समुद्रामध्ये, जलामध्ये वडवानल आहे. मानसिक पातळीवर पाहिलं तर तो क्रोधाग्नी आहे किंवा कामाग्नी आहे. मराठी भाषा किंवा कुठलीही भाषा जरी घेतली आणि तुम्ही पाहिलं तर अग्नीशी संबंधित शब्द, वाक्प्रचार खूप पाहायला मिळतील. परिस्थितीमुळे होरपळणं, गरिबीचे चटके बसणं, हात पोळणं किंवा अग्निदिव्य करणं, अग्निपरीक्षा देणं किंवा परिस्थितीमधून तावून सुलाखून निघणं. हिंदू धर्मामध्ये अग्नीच्या साक्षीनं केलेली कुठलीही कृती ही पवित्र मानली जाते, अभंग मानली जाते. विवाह संस्कारामधला लाजा होम किंवा पाणीग्रहण किंवा सप्तपदी किंवा मग राम आणि सुग्रीवाची अग्नीच्या साक्षीनं झालेली मैत्री किंवा सीतेला द्यावी लागलेली अग्निपरीक्षा, जिथं जिथं अग्नी आहे तिथं संदेहाला, संशयाला बिलकुल जागा नाही. अग्नीचं आकाशातलं रूप म्हणजे सूर्य. या सूर्यदेवतेविषयी, त्याच्याविषयीच्या रंजक गोष्टी, काही अद्भुत गोष्टी आपण पुढच्या भागामध्ये ऐकूया. तुम्हाला माझं बोलणं आवडत असेल, तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर तुम्ही जरूर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढील भागात. राम राम.